पुणे शहर हे काही वर्षांनंतर चक्क खड्ड्यांचं शहर म्हणून ओळखलं जाईल की काय, अशी परिस्थिती सध्या पुण्यात उद्भवलेली आहे. कारण पुण्यातल्या सर्वच रस्त्यांवरती इतक्या मोठ्या प्रमाणात खड्ड्यांचं साम्राज्य पाहायला मिळतंय. मात्र या सगळ्या खड्ड्यांपासून वंचित असलेला एक रस्ता पुण्यामध्ये होता, तो म्हणजेच जंगली महाराज रोड. जंगली महाराज रोड हा असा रस्ता होता ज्या रस्त्यावर गेल्या 25-30 वर्षात एकही खड्डा पडलेला नाही. ज्यावेळी या रस्त्याचं बांधकाम पूर्ण झालं त्यानंतर केवळ एक अट घालण्यात आली होती की या रस्त्यावरती कुठलंही खोदकाम करण्यात येऊ नये आणि त्यानंतर अशा प्रकारचं कुठलंही खोदकाम या रस्त्यावर झालं नाही, कधीही या रस्त्याला खड्डा पडला नाही. हा रस्ता कायमच इतर रस्त्यांसाठी एक चांगलं उदाहरण म्हणून सांगितलं जायचं. मात्र याच जंगली महाराज रोडवरती चक्क 10 फूट खोल असा खड्डा गेल्या 2-3 दिवसांपूर्वी पडल्याचं पाहायला मिळालं. मी आत्ता याच ठिकाणी उभी आहे. तुम्ही जर या ठिकाणी पाहिलं तर आत्ता खरं तर हा खड्डा बुजवण्यात आलाय. मात्र या ठिकाणची परिस्थिती अशी होती की हे जे चेंबर इथे दिसत आहे, पावसाचं पाणी जाण्यासाठीचं हे चेंबर होतं. या चेंबरच्या बाजूला थोडासा काही भाग खचल्यासारखा दिसत होता, थोडासा छोटा खड्डा पडल्यासारखा दिसत असल्यामुळे या सगळ्या चेंबरचं काम करण्यासाठी इथल्या स्थानिकांनी काही माहिती दिली होती पुणे महानगरपालिकेला आणि त्यावेळेसच ही गोष्ट निदर्शनास आली की या चेंबरच्या आतमध्ये बराचसा भाग हा अतिशय पोकळ झाला असून खाली रस्त्याच्या 10 फूट खोल असा पूर्ण पोकळ खड्डा पडलेला आहे. जर या ठिकाणून एखादं जड वाहन गेलं असतं तर अगदी सहजरित्या हा रस्ता खचला असता, खूप मोठी दुर्घटना या सगळ्यामध्ये झाली असती. मात्र ही सगळी दुर्घटना होण्यापासून आता कुठेतरी चांगली गोष्ट आहे की पुणे महानगरपालिकेने तातडीने याचं काम केलंय. मात्र ही घटना नेमकी कशी घडली हे सगळं जाणून घेणार आहोत. प्रशांत कनोजिया माझ्याबरोबर आहेत. खरं तर त्यांनीच ही सगळी बाब निदर्शनास आणून दिली होती. सर, हे कधी घडलं आणि नेमकं काय झालं होतं इथे?
दुपारी 3च्या वेळेस एक वीट खचलेली होती रस्त्याची आणि आम्ही मोबाईलची लाईट म्हणजे आम्ही बघितलं तर आजूबाजूला थोडेसे तडे जात होते, त्यामुळे आम्ही मोबाईलची लाईट लावून बघितलं तर तो खड्डा फार डीप दिसत होता. त्यामुळे त्वरित मी पावसकर साहेबांना फोन केला की असा असा खड्डा सद्गुरू जंगली महाराज रस्त्यावर पडलेला आहे. तर त्यांनी ती म्हणजे खड्डा दुरुस्त करणारी तात्पुरती गाडी पाठवली, पण त्यांनी थोडंसं चेंबर जेव्हा बाजूला काढलं तर त्यांना असं लक्षात आलं की जवळजवळ खाली 4 ते 5 फूट रस्त्याच्या मध्यभागीपर्यंत रस्ता खचलेला होता आणि एखादी मोठी गाडी जर मोठी PMT बस म्हणा किंवा जड वाहतूक जर त्याच्यावरनं गेली असेल तर तो रस्ता खाली जाऊ शकला असता, जशी आपल्या इथं सिटी पोस्टला घटना घडली. पण दुर्दैव असे आहे की एवढ्या चांगल्या रस्त्याचं एवढं निकृष्ट दर्जाचं जे काम झालेलं आहे पावसाळी लाईनचं, त्याच्यामुळे या रस्त्याला खड्डा पडलेला आहे. आणि मी महानगरपालिकेला विनंती पण केली की तुम्ही सगळ्या या कामाचं ऑडिट त्वरित करणं गरजेचं आहे, कारण हा रस्ता खूप म्हणजे लाखो पुणेकर या रस्त्याने जात असतात. एखादी अपघात किंवा जीवितहानी झाली असती तर नशीब आपलं सुदैव आपलं की आपल्या तो लवकर लक्षात आलं आणि त्याची त्यांनी लगेच त्वरित त्यांनी रिपेरिंग केलं आहे, तरी पण त्यांनी या सगळ्या कामाचं ऑडिट केलं पाहिजे. आणि हे जर समजा समजा मी आता पथ विभाग प्रमुख जे पावसकर साहेबांना फोन केला, हीच जर तक्रार मी ऑनलाईन PMC केअरवर टाकली असती ना तर अपघात झाल्यानंतरच ते आले असते. कारण आपण फक्त म्हणतो स्मार्ट पुणे, पण ते टोटली अनस्मार्ट पुणे. कारण ती तक्रार आठवडाभर फिरती, कुठं खड्डा झाला, काय झाला, या अधिकारीकडे जा, त्या अधिकारी, आपण टोकन चेक करायचं. सामान्य पुणेकरांना तसं बघायला न्याय मिळत नाही. स्मार्ट पुणे फक्त नावाला आहे, टोटल अनस्मार्ट पुणे. आता आम्ही पावसकर साहेब संबंधित होते, त्यामुळे मी फोन केला की साहेब त्वरित एमर्जन्सी तुम्ही इथं लोकं पाठवा. त्यामुळे लोकं आली आणि ते एक सुदैवाने कुठलीही घटना होण्याच्या आत ते रिपेअरिंग झालेलं आहे, दुरुस्त करण्यात आली.
नक्कीच आपण बघतोय की या सगळ्या दुरुस्तीच्या कामामुळे आता मोठी दुर्घटना जी झाली असती कदाचित ती टाळता आलेली आहे. मात्र तरी सुद्धा या रस्त्यावर असे अनेक चेंबर्स आहेत आणि या चेंबरचं कुठेतरी निकृष्ट दर्जाचं काम झालंय का हे चेक करण्यासाठीचे आदेश सुद्धा आता पथ विभागाकडून देण्यात आलेले आहेत. त्यामुळे पुढच्या काही दिवसांमध्ये पुण्यातला एकमेव खड्डा नसलेला हा जो जंगली महाराज रस्ता आहे या रस्त्याचं सुद्धा ऑडिट होणं हे तितकंच गरजेचं असल्याचं इथल्या स्थानिक नागरिकांकडून सांगण्यात येत आहे. कॅमेरा पर्सन निलेशसह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Tours and travels विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 838439 505 किंवा 8080817454. मुंबई 838339 503 किंवा 9653187478.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.